ताई ताई, चला आपण या दुकानातून काही सामान घेऊया. किती छान दुकान आहे.
हो ताई, खरंच खूप छान दुकान आहे.
वाव, हे फुलं किती छान आहे आणि हे क्रॉप टॉप सुद्धा किती छान आहे.
अरे, तुम्हाला क्रॉप टॉप आवडला? ही साडी किती छान आहे बरं.
आणि हे नथ सुद्धा किती छान आहे.
अहो, तुम्ही महाराष्ट्राच्या, तुम्हाला मोत्याची नथ शोभून दिसेल.
हो हो ताई, बरोबर म्हणत आहेत. आपण महाराष्ट्रात राहतो, तुम्ही मोत्याची नथच घ्या.
ताई, तुम्ही आधीच्या काळातल्या, तुम्हाला काय माहीत?
अच्छा, असं आहे का? तुम्हाला माहिती नाही की आमच्या काळातले लोक का बिमार पडत नव्हते? आमच्या काळात कपडा पिशवीचा वापर होता, नव्हता या प्लास्टिक पन्न्यांचा वापर. हे जनावर प्लास्टिक पन्न्या खाऊन आपल्या जीवाला धोक्यात घालतायत.
हो हो ताई, बरोबर बोलत आहे.
वा वा ताई, तुम्ही आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला पूर्णपणे जपलं.
हो हो, खरं आहे.
माफ करा ताई, मला स्वदेशी वस्तूंचा वापरच कळाला नाही.
म्हणून म्हणतात, स्वदेशी वस्तूंचा वापर करा,
परदेशी वस्तूंची टाळाटाळ करा.
धन्यवाद.